नेटवर्क या चॅनलमध्ये आपलं मी निलेश गायकवाड आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत ऐतिहासिक अशा गावामध्ये, जे बहादरपुरा हे पूर्ण Maharashtra मध्ये या गावाची ओळख आहे. या ठिकाणी मोहरम या मोहरम चालू आहे आणि मोहरमाच्या निमित्तानं या गावाची परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी सवारीपाशी आलेलो आहोत. या ठिकाणी
नमस्कार सर. मोहरम ही परंपरा हे हुतात्म्याचं प्रतीक आहे. हे जे मोहरम जे सण करतात हे हुतात्म्याचं प्रतीक आहे.
आता म्हणा.
आणि ही परंपरा आज हजार हजारो शेकडो वर्ष शेकडो वर्षापासून चालू आहे. सवारी ही बहादरपुरा येथे शेकडो वर्षापासून ब ब बसितात. आमचे वाडवडिलापासून ही परंपरा चालू आहे. सर्व जाती धर्म अठरा पगड समाज या त्या म्हणजे सर्व धर्म समभाव याचं प्रतीक आहे हे. या सवारीचे देवकर गोविंद दशरथ बोईनवाड हे आहेत. मूळ इथलेच होते म्हणतात. त्यानंतर वडेपुरी, वडेपुरून तिकडं पाटोदा, नरसी, नायगाव इकडं जाऊन स्थायिक झालेले आहेत. ते दरवर्षी मोहरम सवारी उचलण्यासाठी दरवर्षी येतात. ते मोहरमच्या सातवीला येतात.
सवारीला मानता आणि गावातील सर्व लोक घोडे, चोंगे, मलिदा, नैवेद्य आणून दर्शन घेतात आणि ऊत चढून या सवारीचं आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोहळा जोरात चालू आहे. आणि हे दहावीच्या दिवशी
हे कवापासून चालू आहे
हे आता आणि नाही, आमच्या आधीपासून चालू आहे, पण आम्ही लहानपणापासून इथे येता, बसता आणि राहता, बघता आणि सर्व लोक आवाल्याच्या भोवती झुला खेळतात, वाजत गाजत सवारीचा सण साजरा होतो.
तुम्हाला कळते तसं? आपलं नाव काय साहेब?
सचिन सचिन पापडू. लहानपणापासून येतात. आमचे वडील सुद्धा आजापंजापासूनचे आलेले आहेत आणि या सवारीचा एवढा महिमा आहे की विचारता सोय नाही.
श्याम बापूराव वारे.
सवारीविषयी आपलं काय मत आहे?
सवारीविषयी आम्ही दरवर्षीप्रमाणे येतो. सवारीचा आमचा विश्वास आहे. आम्ही होंडाळूच राहणार, मूळ प्रॉपर बहादरपुरा नगरीत राहता. सवारीसाठी दर्शनासाठी येतो. इथं भाविकासोबत पूर्ण उत्सव होते, झुला वगैरे खेळता. याप्रमाणे सर्व चांगले व्हावे यावर्षी बी अशी स्वभाव सर्व गावकरी मंडळी येऊन उपस्थित राहून चांगला कार्यक्रम करावा ही माझी इच्छा आहे.